हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहेत सगळेजण? तर आता उन्हाळा पण पडला आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं उन्हाळा पडला आहे, स्वतःची काळजी घ्या. तर दिवसभर ऊन होतं, त्यामुळे आम्ही नाईटला थोडंसं म्हणलं फिरण्यासाठी जावं. तर मग आम्ही दोघंजण निघालो होतो आणि ह्यांनी पण ड्युटी वगैरे आले होते 8-10 दिवसानंतर. त्याच्यामुळं मग म्हणलं आम्ही जास्त काही फिरत नाहीत, पण त्यांनी जर 8-10 दिवसाला वगैरे असं आले तर आम्ही तेव्हाच फिरतो. तर आम्ही निघलो होतो डायरेक्ट फिरण्यासाठी. मग म्हणलं आता कुठं फिरायला जावं, तर सिद्धेश्वरच्या मंदिरामध्ये जायचं ठरवलं आम्ही. मग आम्ही दोघं पण सिद्धेश्वरला निघालो आणि तिकडे जाते वेळेस डीमार्ट पण लागतं. मग त्यांना म्हटलं डीमार्टमधून थोडंसं सामान घ्यायचं, पण ते काय म्हणले की आज सामान वगैरे काही घ्यायचं नको म्हणले, आपण आज फक्त फिरायला जाऊयात. सो आम्ही फिरायलाच निघालो. तर डीमार्टकडून थोडंसं पुढं गेलं की राईट साईडला एक चौक आहे, गरुड चौक म्हणून. तिथून आम्ही त्या डायरेक्ट सिद्धेश्वरच्या मंदिरकडे गेलो होतो. तर हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात की हे सिद्धेश्वरचं मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. प्लेस खूप जास्त आहे आणि यात्रा पण इथेच भरते. पण यात्रेला काही आम्हाला येता आलं नाही, कारण माझी ड्युटी, त्यांची ड्युटी वगैरे सर्व असल्यामुळे त्याच्यामुळं नाही येता आलं आणि त्यांना पण टाईम नसतो. मी पण इकडं असते ड्युटीला वगैरे, त्याच्यामुळे टाईम नाही भेटला. तर म्हणलं आता तुम्ही आलाच आहेत तर मग आपण जाऊन येऊयात म्हणलं मंदिरला. हो, सो मग त्यांनी पण आले होते, त्याच्यामुळं आलो आम्ही. तर बघू शकता किती असं जुनं बांधकाम दिसत आहे, म्हणजे दगडाचं बांधकाम आहे, पण त्याला आता व्यवस्थित असं खूप छान केलेलं आहे ते मंदिर आणि खूप सुंदर मंदिर आहे. मला तर खूप आवडलं मंदिर. तर मग आम्ही थोड्या वेळ तिथंच बाहेर फोटो वगैरे शूट केले आणि नंतर मग मंदिरमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतले होते. तर बघू शकता खूप सारे लोक होते. मला वाटते 7:30 7:45 वाजले होते. तर त्या टायमिंगला पण तिथं खूप सारे लोक होते, छोटे लेकरं आणि मोठे पण मुलं मुली वगैरे तिथं बॅडमिंटन वगैरे खेळत होते. तर म्हणलं चला थोडंसं तुम्ही चाला म्हणलं, मी तुमचा व्हिडिओ बनवते. त्यांना काही व्हिडिओमध्ये येऊ वाटत नाही, पण तरी पण माझ्यामुळे त्यांनी आज व्हिडिओमध्ये आले, कधीच येत नाहीत. तर नंतर मग त्यांनी म्हणले तू आता व्यवस्थित असं चाल, मी तुझा व्हिडिओ बनवतो म्हणले. मग मी पण थोडंसं चालत चालत गेले आणि नंतर मग बाहेर पायरीचं वगैरे दर्शन घेऊन नंतर मग मी मध्ये गेले. आणि बघू शकता हे सर्व काही भिंती वगैरे दिसत आहेत तुम्हाला, तर सगळं काही ते दगडाचंच बांधलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि जुनं जुनं असं बांधलेलं मंदिर आहे हे. तर तुम्ही पण नक्की एका दिवशी एखाद्या वेळेस भेट द्या तुम्ही पण. तर जे कोणी लातूरमध्ये वगैरे राहतात ते तर जाऊ शकतात, पण जे बाहेरगावी वगैरे आहेत त्यांनी पण एखाद्या वेळेस ह्या मंदिरला जाऊन भेट द्यावी असं मला वाटतं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकतात. आणि मग मी थोडासा तिथं व्हिडिओ वगैरे शूट केला आणि फोटोशूट पण केला थोडासा. त्यांनी म्हणले पोज देऊन थांब म्हणले, मी थोडासा फोटोशूट करतो म्हणले. तर बघू शकता इथं मध्ये पण किती सुंदर असं मंदिर आहे. मध्ये पण पूर्ण दगडानेच बांधलेलं आहे हे मंदिर. आणि मध्ये तिकडं आम्ही काही महादेवाला म्हणजे ते जे देव आहे त्याला पाहू शकलो नाहीत, फक्त आम्ही नंदीचं वगैरे दर्शन घेऊन मध्ये गेलो. आणि कारण मध्ये देवाची पूजा चालू होती. त्या टायमिंगला देवाला स्वच्छ धुवून वगैरे त्याची पूजा वगैरे करतात, कारण दिवसभर लोक वगैरे येऊन तिथं कुंकू वगैरे लावून देवाला खूप खराब वगैरे करतात. त्यामुळे मग आम्ही नंतर देवाचं दर्शन वगैरे केलं, थोड्या वेळ तिथं थांबलो आणि नंतर निघालो आम्ही थेट गोलाईमध्ये. तिथून गोलाई पण जवळच आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं चला गोलाईमध्ये जाऊन येऊयात. आणि गोलाईमध्ये असं आहे की तिथून बाहेर निघणं म्हणजे खूप कठीण आहे, खूप सारे लोक पण असतात तिथं. आणि तिथं आम्ही थोडीशी शॉपिंग केली. म्हणजे नंतर मी दाखवते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते मी की तिथून काय काय आणलं. जास्त काय आणलं नाही, थोडंसं मेकअपचं सामान आणलं. आणि तिथून नंतर बाहेर आल्याच्या नंतर आम्ही तिथं उसाचा रस पिला. उसाचा रस पिऊन आम्ही आमची गाडी जिथं लावली होती तिथं त्या गाडीजवळ आलो, गाडी वगैरे घेतली आणि तिथून पुढे निघालो. मग आता आम्हाला माहीतच नाही ना, कारण आम्ही लातूरमध्ये नवीन आहे, त्यांनी पण इथं नसतात कधी कधी आणि मी असते, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही की इथं पावभाजी सेंटर किंवा चांगलं काही कुठं खायला भेटतं ते. मग मी माझ्या भावाला फोन लावला, माझ्या मावस भावाला फोन लावला, त्यांनी सांगितलं नंतर की इथं इथं भेटते म्हणून आम्ही तिकडं गेलो. पण ते खूप दूर आहे, तिकडं औसा रोडला आहे, पण तेवढं लांब नाही जाणं होत. मग आम्ही नंतर दयानंद गेटच्या तिथं गेलो होतो. तिकडं खूप छान पावभाजी आम्ही एन्जॉय केली. खूप सुंदर भेटते तिकडं, तुम्ही कधी तर ट्राय करा. तर हे बघा, हे दयानंद गेटचं तिकडंच आहे आणि शिवाजी चौकाच्या तिकडूनच गेलो होतो आम्ही. तर हे आहे, हे बघा, हे शिवाजी चौकच आहे. तर खालून पूल वगैरे आहे, तुम्ही बघितलं असेल. हे बघा, हे उडा खालून पूल आहे शिवाजी चौकाच्या तिथून. तर मध्ये ना असं अंधार म्हणजे भुयार आहे, वरून बांधलेलं आहे आणि खालून पण वरून पण गाड्या जातात तिथून. तर इथून जाते वेळेस खूप भीती वाटत होती म्हणा, पण नंतर त्यांनी फास्ट गाडी घेतली आणि मी थोडासा आवाज काढला. तर खूप सुंदर असं आपलं लातूरमध्ये ठिकाण आहेत पाहण्यासारखे, पण काय जॉबच्या आणि ह्याच्यामुळं काही पाहायला भेटतच नाही. मी माझ्या पण ड्युटीमुळं आणि त्यांच्या पण ड्युटीमुळं कधी काही कुठं जायला भेटतच नाही. आणि नंतर आम्ही पावभाजी खायला गेलो पुढे आणि पावभाजी खूप एन्जॉय केली. आणि कसा वाटला माझा ब्लॉग ते नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you.